छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त खामगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. जयघोष, भगवे ध्वज आणि देशभक्तीचा उत्साह याने संपूर्ण शहर भगवामय झाले. राजे संभाजी महाराज यांची जयंती जिजाऊंच्या जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यात यंदा अभूतपूर्व उत्साहात साजरी करण्यात आली. खामगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादनाने झाली. नंतर मोटारसायकल रॅली शहरातील प्रमुख रस्त्यांवरून जल्लोषात मार्गस्थ झाली. भगवे ध्वज, पारंपरिक मराठा फेटे, हातात संभाजी महाराजांचे पोस्टर्स आणि जय जय राजांच्या गजरात युवांनी शहर दुमदुमवले. रॅली दरम्यान शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना वंदन करण्यात आले आणि अखेर मराठा पाटील सभागृहात या रॅलीचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमात खामगावसह संपूर्ण जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या उत्साहाने खामगाव शहर भगवामय झाले होते. फेटे घातलेले तरुण, ध्वज हाती घेऊन निघालेली युवा शक्ती आणि राजे संभाजी यांच्या घोषणांनी शहराचे वातावरण चैतन्यमय झाले होते. यावेळी बोलताना मराठा पाटील उत्सव समितीचे अध्यक्ष गजानन ढगे म्हणाले की, राजांच्या विचारांची प्रेरणा घेऊन युवकांनी समाजकार्य व राष्ट्रनिर्माणासाठी पुढे यावे, असे आवाहन त्यांनी केले.